Mumbai Aaj Tak news.
अंबरनाथ इथं मोबाईल शॉपीमध्ये चोरी करणाऱ्या संशयित आरोपीला पकडण्यामध्ये पोलिसांना यश. अंबरनाथ स्टेशन परिसरात रामलाल चौधरी यांच्या मोबाईल दुकानांमध्ये काही दिवसांपूर्वी चोरीची घटना घडली होती. त्या अनुषंगानं चौधरी यांना अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार या कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलीस पथक शोध घेत असताना पोलीस शिपाई स्वप्नील पाटील यांना मिळालेल्या खात्रीलायक माहितीच्या आधारे सीसीटीव्हीत दिसणारा मुलगा हा ईश्वर रेसिडेन्सी अंबरनाथ पूर्व या परिसरात येणार असल्याचं कळताच त्या अनुषंगानं सदर ठिकाणी सापळा रचून संशयित मुलास ताब्यात घेण्यात आले. तपासांतर्गत त्याला विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव पुनीत जय डोडा, वय वर्ष अठरा, राहणार बापगाव कल्याण असं सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या पत्त्यावरती जाऊन जेव्हा अधिक तपास केला तेव्हा मिळालेल्या कागदपत्राच्या आधारे सदर संशयित आरोपी हा नाबालिक असल्याचं स्पष्ट झाले. त्याच्या घराची झडती घेतल्यानंतर चोरी केलेला मुद्देमाल अंदाजे एक लाख रुपये किमतीचा हस्तगत करण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. तसेच पोलिसांनी त्यांच्या घराच्यांना नोटीस बजावून पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याच्या सूचना दिल्या. सदर कामगिरी अंबरनाथ क्राईम पी I Kishore Shinde यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे व तपासातील अंमलदार सचिन जाधव, अनुरोध गावित, स्वप्नील पाटील, हरेश्वर चव्हाण व कल्याणी डुंबरे हे परिमंडळ चार अंतर्गत पुढील तपास करत आहेत. रिपोर्टर साबीर शेख, अंबरनाथ, Mumbai Aaj Tak.
अ, नमस्कार. अंबरनाथ अ, पोलीस ठाणे येथे फिर्यादी श्री रामलाल चौधरी यांनी येऊन असं सांगितलं की दिनांक सतरा दोन पंचवीस रोजी रात्री ते स्टेशन रोड या ठिकाणी त्यांचे असणारे मोबाईल शॉपी हे बंद करून ते घरी गेले असता अ, दुसऱ्या दिवशी ते अ, त्यांनी आपलं शॉप उघडलं तेव्हा त्यांना असं कळलं की त्यांच्या दुकानाचा वरचा पत्रा अ, तुटलेला दिसला व त्यांच्या मोबाईल शॉपमधले एकूण अडतीस हजारचा मुद्देमाल कोणतरी अज्ञात चोरट्याने चोरला आहे. त्यांचे अ, फिर्यादीवरनं अ, पोलीस ठाणेमध्ये अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे तीन ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आमच्या पोलीस ठाण्याचे डी बीचे अधिकारी अ, श्री मुंडे, पोलीस हवालदार अ, सचिन जाधव व त्यांच्या टीमने सदर ठिकाणी जाऊन फुटेजची पाहणी केली व तांत्रिक तपास केला असता त्यांना असं कळून आलं की पुनीत दोडा हा बाल अपचारी आहे, वय वर्ष सतरा, याने सदरचा गुन्हा केला आहे. सदर अ, बाल अपचारी याचे घरी काल रोजी जाऊन पंचनाम्या अंतर्गत सदर अ, गुन्ह्यातील अ, मुद्देमाल अडतीस हजारचा हा शंभर टक्के रिकवर केला आहे. तसेच अ, त्याच्याकडे इतरही मालमत्ता मिळून आले, साधारण एक लाखाची आहे मालमत्ता आहे ती या गुन्ह्याची धरून. तर तो मुद्देमाल त्यांनी इतर गुन्ह्यातून म्हणजे चोरलेला आहे का याचा आता आम्ही अ, तपास करत आहोत. अ, सदरचा अ, बाल अपचारी हा वयाने लहान असल्यामुळे अ, त्याच्या आईसमोर त्याला नोटीस देण्यात आलेली आहे व पुढील तपास अ, पोलीस करत आहेत.
अ, आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय Uddhav Balasaheb Thackeray यांचा काल आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना दूरध्वनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.